पासून नवरात्र उत्सव सुरू होणार आहे, तर त्यासाठी आपण श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचत असतो. हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो कसा वाचायचा, त्याचे नियम काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुर्गा सप्तशती सुरुवात करताना अगोदर संकल्प करायचा असतो, तर तो संकल्प कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर हातावरती पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये फूल, अक्षदा आणि हळदी कुंकू हे सर्व घेऊन आपण दुर्गा सप्तशती मातेसाठी आपली आपल्या मनात ज्या इच्छा असतील त्या आपण बोलायच्या आहे. तर त्यासाठी अगोदर आपले नाव घ्यायचे आहे, त्यानंतर आपले गोत्र सांगायचे आहे. जर आपल्याला आपले गोत्र माहीत नसेल तर आपण कश्यप गोत्र म्हणायचे आहे आणि आपली देवीला जी मनात इच्छा आहे ती देवीला सांगायची आहे आणि पाणी तामणात ओतून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण संकल्प केलेला आहे आणि आपल्या मनातील इच्छा देवीला सांगायची आहे. त्यानंतर आपण देवीचे सात, नऊ, अकरा आपल्याला जशी इच्छा असेल तसे आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ नऊ दिवसात करू शकतो. तर दुर्गा सप्तशती सप्तशती पाठ करताना आपल्याला कसं वाचायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर यामध्ये एक नंबरला आपल्याला श्री स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप घ्यायचा आहे, त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे, नंतर देवीचे पाच मंत्र घ्यायचे आहेत जे इथे दिलेले आहेत, त्यानंतर देव्या कवचम घ्यायचे आहे. देव्या कवचम झाल्यानंतर अर्गला स्तोत्रम घ्यायचे आहे, अथ किलक स्तोत्रम घ्यायचे, श्रीसूक्त घ्यायचे आहे, त्यानंतर अध्याय एक ते तेरा नंतर तंत्रोक्त देवी सूक्त, त्यानंतर प्राधानिक रहस्य घ्यायचं आहे, नंतर वैकृतिक रहस्य, त्यानंतर मूर्ती रहस्य घ्यायचं आहे, याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर देव्यापराध क्षमा क्षमापण स्तोत्र घेऊन एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यावर एक पाठ होतो. दररोज पाठ झाल्यावर उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, जय भारत माता की जय असा आपल्या मार्गातील देवीचा जय जयकार करायचा आणि दररोज श्री सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचे आहे. तर अशा पद्धतीने सु श्री दुर्गा सप्तशती हा जो मराठी ग्रंथ आहे तर तो आपल्याला केंद्रामध्ये मिळतो. तर अशा पद्धतीने या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.